नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ऑक्टोबर अखेरीस प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे. आज नाशिक विभागातील आगामी निवडणुकांबाबत आढावा बैठक घेण्यात आली असून नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. या बैठकीनंतर दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक पूर्व तयारीची माहिती दिली. त्यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यांच्या आत निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार मनपा, जिल्हा परिषद आणि नगरपालिका अशा सर्व निवडणुकांचा टप्प्याटप्प्याने कार्यक्रम आखण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षणाबाबत माहिती देताना वाघमारे म्हणाले की SC ST आरक्षण निश्चित असते, परंतु OBC आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार लॉटरी पद्धत अवलंबली जाणार आहे. त्यांनी स्पष्ट केले की मागील निवडणुकांमध्येही OBC आरक्षण होते आणि यावेळीही तेच तत्व पाळले जाणार आहे. राज्यात गेल्या बऱ्याच दिवसांपासून मनसे आणि शिवसेनामध्ये युती होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांनी मनसेसोबतच्या युतीवर भाष्य केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी मुंबई MMRAच्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. या बैठकीत त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना काही सूचना केल्या होत्या. तसेच मनसेसोबतच्या युतीवरचा निर्णय पक्ष घेईल, तुम्ही सर्वच जागांसाठी तयारीला लागा असा आदेश उद्धव ठाकरेंनी दिला आहे. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. बैठकीत महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण 2025 सह एकूण 7 निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये नागपूर, जळगाव जिल्ह्यातील 2 महत्त्वाचे निर्णय आहेत. तसेच कुष्ठरुग्णांसाठी कार्यरत स्वयंसेवी संस्थांच्या अनुदानात वाढ, अनुदान 2000 वरून 6000 करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता व नाविन्यता धोरण 2025 लाही मंजुरी देण्यात आली आहे. निशिकांत दुबेंच्या अडचणी वाढणार. मराठी माणसाबाबत केलेल्या वक्तव्यावरून भाजप खासदार निशिकांत दुबे यांच्या विरोधात नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात अवमान याचिका दाखल करण्यात आली आहे. मनसेचे शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी ही याचिका दाखल केली आहे. 14 जुलै रोजी कोंबडे यांनी पत्रकार परिषदेत निशिकांत दुबे यांनी महाराष्ट्रातील मराठी जनतेची माफी मागावी अशी स्पष्ट मागणी केली होती. त्यानंतरही दुबे यांनी कोणताही माफीनामा सादर केला नाही, त्यामुळे हा मुद्दा न्यायालयात नेण्यात आला आहे.
की जे मराठी भाषेबद्दल, मराठी माणसाबद्दल आणि हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबद्दल हा भाजपचा खासदार मुजोर पद्धतीने बोलत होता. आम्ही त्याला त्या नोटिशीमध्ये सांगितलं की बाबा तू माफी माग, म्हणून या खासदाराला मराठी भाषेचा त्यांनी जो काही अनादर केलेला आहे आणि आमच्या मराठी माणसांचं मन दुखवलं गेलेलं आहे, म्हणून याच्या विरोधात नाशिक कोर्टामध्ये आम्ही याचिका दाखल केलेली आहे.
नागपूरमध्ये येस बँकेच्या अनागोंदी कारभाराविरोधात मनसेने आंदोलन केलं. इंद्रजित मुळे नावाच्या एका मराठी ग्राहकासंदर्भात बँकेने नियमांचं उल्लंघन केल्याचे आरोप करत मनसैनिक आज बँकेत घुसले होते. संतप्त मनसे पदाधिकाऱ्यांनी येथील एका कनिष्ठ बँक अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावल्याने चांगलाच गोंधळ उडाला होता. विशेष म्हणजे मनसेच्या आंदोलनामुळे मोठा पोलीस बंदोबस्त बँकेत तैनात करण्यात आला होता. मात्र मनसेच्या जवळपास 50 कार्यकर्त्यांनी माउंट रोडवरील येस बँकेच्या शाखेत मोठा राडा घातला. कबूतरखाने अचानक बंद केल्यामुळे निर्माण झालेल्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीत कबूतरखान्याबद्दल बाजू मांडली. यावेळी त्यांनी कबुतरांच्या संरक्षणाची बाजू घेतली. कबूतरखाने अचानक बंद करणे योग्य नाही. कबूतरखान्यांमुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात असे आरोप होत असले तरी त्याचा शास्त्रीय अभ्यास करण्याची गरज आहे. तसेच कबुतरांना खाऊ घालण्यासाठी एका विशिष्ट वेळ निश्चित करण्याचा नियम तयार करता येऊ शकतो का, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यासोबतच कबुतरांच्या विष्ठेमुळे होणाऱ्या स्वच्छतेच्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी विशेष तंत्रज्ञानाचा वापर करा असा सल्लाही देवेंद्र फडणवीस यांनी दिला. पर्यायी व्यवस्था होत नाही तोपर्यंत महापालिकेने नियंत्रित फीडिंग सुरू करावे असेही त्यांनी सूचित केले. गरज पडल्यास या निर्णयासाठी सर्वोच्च न्यायालयात जाऊ अशी तयारी मुख्यमंत्र्यांनी दर्शवली आहे.
असे की या संदर्भात नांदणीचा विषय आणि कबूतरखान्याचा विषय या दोन्ही विषयांवर मी उद्या बैठक बोलवलेली आहे. कारण हे दोन्ही निर्णय न्यायालयाचे निर्णय आहेत, हे काही आमचे निर्णय नाही आहेत, पण जनभावनाही लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे यातनं काय मार्ग काढता येईल त्या संदर्भातला आमचा प्रयत्न आहे. काही अभ्यास देखील आम्ही केलेला आहे. उद्या काही प्रमुख लोकांशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि या दोन्ही विषयांवर कशा प्रकारे मार्ग काढता येईल आमचा प्रयत्न आहे.
आज महादेव हत्तीनी संदर्भात आज मुंबईत मंत्रालयात महत्त्वपूर्ण बैठक झाली. हत्तीन वनतारा येथे पाठवण्याचा निर्णय सरकारचा नाही तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे पालन करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. तरीही जनभावनेचा आदर करत आता आपण हत्तीनी परत आणण्यासंदर्भात मध्यस्थी करणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेत झालेल्या बैठकीत हत्तीन परत आणण्यासाठी पुढाकार घेणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. माधुरी हत्ती परत आणावी यासाठी राज्य सरकार सकारात्मक आहे. सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल करणार आणि सरकारही बाजू मांडणार असल्याची माहिती या बैठकीनंतर स्वाभिमान शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिली आहे.
उत्तराखंडातील उत्तरकाशीत आभाळ फाटला असून गंगोत्री आणि मुखवाजवळील धराली गावाजवळ ढगफुटी झाली आहे. त्यामुळे गावाला लागून असलेल्या नदीतून पाण्याचा प्रचंड लोढा मातीच्या मलब्यासह गावात घुसला. त्यावेळी गावकऱ्यांच्या किंकाळ्यांनी एकच गोंधळ उडालेला दिसतोय. 20 सेकंदात या गावात सगळं उद्ध्वस्त झालं. 12 लोक मलब्याखाली गाडल्या गेल्याची भीती आहे, तर 60 जण बेपत्ता असल्याचा दावा करण्यात येत आहे. धराली गाव हे गंगोत्री धाम आणि गंगा नदीच्या उगमाच्या अगदी जवळ आहे. या भागात ढगफुटीमुळे लोक भयभीत झाले आहेत. प्रशासनाने नागरिकांना लागलीच सुरक्षित स्थळी जाण्याचे आवाहन केले आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.